श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री सरस्वती नमः. हरी देखता कपीचे चिन्ह श्रीराम प्रेम गण भरत झाला मोर्चापन दे भावासी जाण विसरला.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. असे महाराज ग्रंथ करते नाथ महाराज कथेचं सुंदर वर्णन करतात. दरवर्षी प्रमाणे याही वर्षी चालत असलेला भावार्थ रामायण अंतर्गत लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम मोजे मानमोडी त्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेला आहे. तुमच्या गावाला येणं झालं, तुमच्या सर्व मायबापांचं, श्रोते मंडळीचं, गुणीजन मंडळी सर्वांचं दर्शन झालं, माझं भाग्य समजतो. चला, वेळ बरा झालेला आहे, कारण राजऋषी भरताचा आणि मारुतीरायाचा संवाद आहे. आणि ज्यावेळेस महाराज मारुतीरायांनी सांगितलं, सांगितल्याच्या नंतर भरताना ऐकलं आणि ऐकल्याच्या नंतर अतिशय महाराज अवस्था प्रेमाने कंठ दाटून आला, मूर्छन अवस्था भरता झालेली. बोला.
नाटवे देवव्रते नाटवे वर्णाश्रम जाते नाटवे स्वजन संतते जडले व्रते श्रीरामे.
जातीय. आणि त्यावेळेस महाराज एवढी अवस्था भरत राजऋषी झालेली आहे. आणि झाल्याच्या नंतर राजऋषी भरताला आपण कोण आहोत, आपण कोण्या वर्णाचे आहोत, आपण कोण्या याचे आहोत, कुठल्याही प्रकारचा आठवण महाराज राजऋषी भरताला राहिला नाही. बोला.
नाटवे क्रिया कर्म नाटवे धर्म धर्म नाटवे रूप नाम भरत सप्रेम पडेला.
हो, कारण भरताची अवस्था अशी झाली महाराज, भरताला कुठल्याही प्रकारची क्रिया आठवत नव्हती, कुठल्याही प्रकारचं कर्म आठवत नव्हतं. का तर महाराज प्रेमामध्ये जडून गेला आणि मारुतीरायाचं अत्यंत प्रेम भगवंताविषयी पाहितलं आणि पाहून भरत राजऋषी अवस्था बिकट झाले. बोला.
ए कडे कपिनंदन झाला ती विस्मापना श्रीराम होण्या कोण मज संपूर्ण लक्षणा.
आणि ज्यावेळेस राजऋषी भरताची अवस्था माझ्या मारुतीरायांनी पाहितली आणि मारुतीराय सावध झाले आणि सावध होऊन मारुतीरायाने पाहता क्षणी मारुतीराय म्हणतात, राम नाही म्हणावं तर कोण असेल, का असं झालं असेल, भीतर राम समजतोय, रामासारखा दिसतोय, मग कोण असला पाहिजे, मनाच्या ठिकाणी विचार करू लागले.
दिसे श्रीराम सादृश्य दे कांश उणा नाही स्वरूप लावण्य गुण काही उणे नाही श्रीरामा.
नाही हो, कारण मारुतीराय मनाच्या ठिकाणी विचार करतात. मारुतीराय म्हणतात राम नाही म्हणावं तर हे कुठल्याही प्रकारचा रामाचा याच्यात बदल दिसत नाही, एकही महाराज कुठल्याही प्रकारचा शरीराचा रामासारखा दिसतोय, एक अंश उणे नाही, कुठला तीळ मात्र फरक दिसत नाही रामाचा याच्यामध्ये मला, तर मग राम नाही म्हणावं तर कोण आहे असे मारुतीराय विचार करू लागले.
थान मान नेट कामे श्याम तनु देखा काशी पितांबर सुरेखा स्वरूप देखा साजुरे.
तनु देखा. हो, आणि त्यावेळेस माझे मारुतीराय पाहू लागले. ठाण मान गुण लावण्य देखा काशी पितांबर सुरेखा. आता विचार करा बाबा, खरं सांगा, राजऋषी भरताच्या अंगावर पितांबर आहे का? नाही महाराज. जसं रामाचं रूप आहे तसं भरताने महाराज वल्कले परिधान केले. पण का अवस्था झाले? कारण मारुती रायाच्या मूर्तीमध्ये राम बसलेला आहे. मारुती रायाच्या सर्व इंद्रियामध्ये राम कोणलेला आहे, म्हणून मारुतीला वेगळे काही दिसेना, मारुतीला वेगळं काही दिसत नव्हतं. वृत्ती राम झाली होती, सृष्टी राम दिसत होती, म्हणून राम दिसू लागला. बोला.
कपी विचारी मनात तव भरत झाला सावचेत घालून लोटांगण तवरीत कपिनाथ विनविला.
हो, आणि त्यावेळेस माझे मारुती राय सावध झाले. झाल्याच्या नंतर मारुती रायाने विचार केला, तेवढ्यामध्ये राजऋषी भरत सुद्धा सावध झाले. कारण दोन्ही महाराज भक्त आहेत. संत कधी असावध नसतात. संत कधी कधी देवालाही जाग करतात आणि संत जीवालाही जाग करतात, त्याला संत म्हणतात महाराज. उठा पांडुरंगा प्रभात समय पातला महाराज तुकोबारायाने देवाला जाग केलं. आणि एकी ठिकाणी उठा सकळ जन उठले नारायण, जीवालाही जाग करतात. तसं राजऋषी भरत जी आता सावध झाले, काय बोलू लागले?
तो रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत रामाज्ञसे नित्यकिंत
हनुमंत वा.
राम सेवित सर्वदा.
आणि त्यावेळेस राजऋषी भरताने लोटांगण घातलं मारुतीरायाच्या समोर आणि वर्णन करायला सुरुवात केली, तू श्रीरामाचा निज भक्त आहेस. ह, कारण तुझं देवाविषयी प्रेम महाराज राजऋषी भरताने पाहिलं. कारण भरत राजऋषी कोणाच्याही पुढे लोटांगण घालणारा भक्त नव्हता महाराज. तुकोबारायांनी कोणाच्याही पुढे महाराज नतमस्तक झाले. आपण कोणाच्याही होतोच महाराज, बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, आपली अवस्था वेगळी आहे, पण महाराज तो मारुती आहे. म्हणून राजऋषी भरत उठले, तुझे मुखी नामस्मरण म्हणून तुझं आलो शरण महाराज. या या अवस्थेमध्ये राजऋषी भरत मारुती याची विनंती करू लागले. बोला.
मी श्रीरामाचा धाकटा बंधू भजन महामंदो
वा वा.
नायके श्रीराम कथा गंधो
आभाग.
अवाग्य सिंधू मेक.
आणि त्यावेळेस राजऋषी भरताने बोलायला सुरुवात केली, मारुती अरे ह्या नाव, ह्या देहाला माझ्या भरत नाव आहे आणि ज्याचं तू नामचिंतन करतो, ज्याच्यावर तुझं एवढं प्रेम आहे अत्यंत, त्या रामाचा मी धाकटा बंधू आहे. पण काय सांगू रे मारुती, अरे खरोखर तू वानर असून तुझ्या मुखामध्ये नामचिंतन आहे, काय देवाविषयी प्रेम आहे, पण मी अभाग्य आहे महाराज भरत बोलतो. विचार करा, ज्या भरताच्या संगतीमध्ये झाडं झुडपं माझं भजन करतात, ज्याच्या संगतीमध्ये आल्याच्या नंतर आपल्या संगतीमध्ये माणसं झोपी जातात, हे आपलं भाग्य आहे. पण त्या भरताचं वर्णन आहे महाराज भरतजी म्हणतात, मी अभाग्य आहे, कधी मी रामाचं चिंतन केलं नाही, कधी रामाची कथा माझ्या कानावर पडली नाही. भरतजी बोलू लागले.
नायके श्रीरामाचे नाम
नाव
नाटवे श्रीरामाचे कर्म
करमाय
न देखे श्रीरामाचे प्रेम
प्रे वा वा.
भजनादम
कारण भरतजी म्हणतात मी कधी त्या रामाविषयी प्रेम केला नाही. अरे मिळालेला राजाचारी त्याग केला महाराज. वैराग्यशील भरत आहे महाराज, तो सामान्य भरत नाही. ज्याच्या सहवासामध्ये, ज्याच्या नंदीग्रामामध्ये वाघ आणि गाय संग मंग चालत होते, वैरात भाव विसरून जात होते मायबाप, तो भरत म्हणतोय कधी माझ्या अंतकरणामध्ये रामाविषयी प्रेम झालं नाही, कधी मी त्या रामाच्या नावाचा आठव केला नाही, कधी त्या रामाची क्रिया माझ्या लक्षात आली नाही, कधी तो देव माझ्या ध्यानात आला नाही. कोण म्हणतोय? तो भरत म्हणतोय, ज्याच्या संगतीमध्ये दगड धोंडे झुडपुड सगळं गवत तण महाराज जो भजन करतोय तो भरत महाराज. विचार करा काय विचार आहेत भरताचे. आपल्याला काही येत नाही, आपला हरिभक्त म्हणा वाटतंय, महाराज म्हणा वाटतंय. कारण महाराज ज्याच्याकडे आहे तो दाखवत नाही, नाही ते दाखवलं शहरात नाही, अशी अवस्था आहे. बोला
तो सभागे कपिनंदना सवाय वेचले श्रीराम भजना रामे विनने नशाना प्रेमा गाना श्रीरामे.
भजन हो. म्हणून त्यावेळेस माझे भरतराज ऋषी म्हणतात खरोखर मारुती भाग्यवान आहेस तू, भाग्यवंत मनुदया शरण गेले पंढरी राया मारुती. अरे त्या रामाचं प्रेम तुला कळालं, त्या रामाची संगत तुला कळाली रे मारुती. खरोखर तुझ्यासारखा जगामध्ये भाग्यवान कोणी नाही. भरतराज ऋषी वर्णन करू लागले.
सर्व इंद्रियाच्या ठाई राम कोंदला तुझे नेई रामा वाचून नेन शिकाही
ए जय श्रीराम.
म्हणून पाही विनविना.
आणि त्यावेळेस राजऋषी भरत म्हणतात मारुती अरे काय तुझं भजन आहे, खरोखर मारुती नाही. कारण दहा इंद्रिय अकरा मन तुझं राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, अशी अवस्था तुझी झाली आहे मारुती, म्हणून तुला माझं लोटांगण आहे. राजऋषी भरताचं बोलणं बोला.
आज चौदा वर्षा पाटे कपी तुझ्या वाक्य पोटे ऐकली श्रीरामाची गोष्टी तेने पोटी अवस्था.
वा. आणि त्यावेळेस माझ्या राजऋषी भरताने बोलायला सुरुवात केली, काय खरोखर मारुती, अरे मारुती, अरे चौदा वर्षे झालं मी इथं आहे, उपवाशी आहे, उपवाशी. कसा उपवाशी आहे? अन्नाचं नाही महाराज विषय इथं. अरे राम नाम माझ्या मुखामध्ये कधी आलं नाही, राम चिंतन माझ्या कानावर कधी पडलं नाही, अति अनिवार्य अवस्था माझ्या अंतकरणामध्ये होती. कोण भेटेल, काही मी उधार पावेन, काही कृपा करील नारायण, अशी अवस्था माझी होती रे मारुती. पण चौदा वर्षाच्या नंतर आज माझ्या तुझ्या मुखामधून मला माझ्या भगवंताचं, माझ्या रामाचं नाव ऐकायला मिळालं. खरोखर मारुती मी भाग्यवान आहे. राजऋषी भरत बोलू लागले.
ऐकावया श्रीराम कथा
ए
अंतरी अनिवार्य अवस्था भक्तोत्तमा कपिनाथा
वा वा.
उदासता नसावे.
आणि त्यावेळेस माझ्या भरत राजऋषींनी बोलायला सुरुवात केली, मारुती अरे मारुती, माझ्या अंतरामध्ये अनिवार्य अवस्था आहे. कशासाठी अनिवार्य अवस्था आहे महाराज? राम कथा ऐकण्यासाठी. हा विचार करा, रामायणामध्ये राम कथा नाही ऐकल्यावर भरत मरतो म्हणतोय मरतोय. आपल्यालाही कधीतरी वाटलं पाहिजे मी रोज एक तास तरी रामायण ऐकलं पाहिजे मायबाप. आणि खरोखर या गावचं मी वैभव ऐकलं, चाळीस का बेचाळीस जोड्या आहेत मला वाद्य सुचत्या बाबा, बरोबर आहे का? हा. रोज तीन तास रामायण चालते महाराज या नगरीमध्ये, म्हणूनच काका तेवढ्या लांबून यावं वाटते. <laughs> एवढे मासे आहेत मला विचार करा, खरोखर भाग्यवान आहेत आपण या नगरीमध्ये आपला सेवा करायला मिळते. गुणीजन मंडळी या एकापेक्षा एक. हा तशी राजऋषी भरत म्हणतात माझ्या अंतकरणामध्ये अनिवार्य अवस्था आहे का रामकथा ऐकण्याची, आणि उदासता नसावी. महाराज उदास होऊ नका मारुती, मला रामकथा सांगा, अशी मनोगत महाराज राजऋषी भरताचे. बोला
अरण्याचे चिंतेत जो कोणी सांगेल रामचरित, आज तू भेटलासे तरी सांगत मज सांग.
चरित हो. आणि त्यावरच राजर्षी भरत म्हणतात जर माझा अधिकार वाटत असेल, तुम्ही अधिकार संपन्न साधू आहात, म्हणून काय करा मला एकदा रामकथा सांगा आणि माझं समाधान करा. राजर्षी भरत बोलू लागले.
ओ लंगोणी जासे तरी मज होईल प्राणांत, तुझ कोपिल रघुनाथ उपेक्षेला भरत काय म्हणून.
हो बर. आणि त्यावरच राजऋषी भरत म्हणतात मारुती मारुती अरे जर माझं मनोगत नाही पूर्ण केलं, तू जर नाही मला कथा सांगितली, माझ्या मनात जर उल्लंघन केलंस तर माझा प्राण राहणार नाही, आणि माझा प्राण जर गेला तर देवाला सुख होणार नाही. हा कारण रामाला राग येईल माझ्या, तुझ्या रघुनाथ कोपेल. राजऋषी भरत बोलू लागले.
जिकडे स्वामी शोभेला इकडे माझा प्राण जाईल, उभय संकटी शिनशील
विद्यालय वा वा विश्व.
विश्व बोल तुझ लावेल.
आणि त्यावरच राजर्षी भरत म्हणतात कथा सांग मारुती मला, भगवंताचं चिंतन सांग, देवाचं कथा ऐकण्यासाठी माझ्या मनामध्ये अनिवार्य अवस्था आहे, आणि जर का मला कथा नाही सांगितलीस तर माझा प्राण राहणार नाही, माझा प्राण गेल्याशिवाय राहणार नाही याच्यासाठी. आणि जर का मी गेलो तर गेल्याच्या नंतर एकतर तुला कोणी जगामध्ये तुला बरं म्हणणार नाही, आणि तिकडं देव राम सुद्धा तुला माफ करणार नाही, उभय संकट तुझ्या आल्याशिवाय राहणार नाही. राजऋषी भरताचं बोलणं आहे.
सुदृढ मणी वंचनो मज जावे समाधान,
हो
ऐकून या कपिनंदन
काय?
लोटांगण घालित.
आणि त्यावेळेस महाराज राजर्षी भरताची विनंती महाराज माझ्या मारुती रायाने ऐकली, आणि ऐकल्याच्या नंतर पाहितलं महाराज अनिवार्य अवस्था आहे, दोन्ही भक्त सामान्य नाहीत. आणि त्यावेळेस मारुती रायाने हात जोडले, लोटांगण घातलं, काय म्हणू लागले?
माझ सांगता व्रतांत अवलंबला गोपाहेत, उद्या येता भास्वत होईल घात सौमित्र.
हो. आणि त्यावेळेस माझ्या मारुती रायाने बोलायला सुरुवात केली, भरजी काही हरकत नाही सांगायला कथा, कारण आम्हा करणे हेची काम बीज वाढवावे नाम हाच काम आहे महाराज साधू संताचं, बुडतवे ज्यांना देखवे डोळा, हा हेच मारुती राय आमचं काम आहे. पण महाराज जर मी तर तुमच्या मनाप्रमाणे कथा जर सांगत बसलो आणि सूर्य उदय जर झाला तर लक्ष्मण वाचणार नाही, मारुती राय बोलू लागले.
ब्रह्मशक्ती महादारुण वरी पडता रवी किरण, सौमित्राचा जाईल प्राण मरुणे तोरणी जात असे.
किरण हो, कारण मारुती राय म्हणतात माझ्या मागे कार्य आहे, मला लवकरात लवकर जायचं आहे. सूर्याचा जर उदय झाला आणि सूर्य किरण जर त्या लक्ष्मणाच्या शक्तीवर जर पडलं महाराज लागल्या घावावर तर लक्ष्मणाचा प्राण जाईल, याच्यासाठी मला लवकरात लवकर जाणे आहे अशी भरत राजऋषी मारुतीची विनंती आहे.
जरी प्रीती सौमित्रासे श्रीरामा पाहो इच्छेसी, तरी गो नको मजसे आवशे दिसे नेऊ दे.
तरी हो, आणि त्यावेळेस मारुती रायनी बोलायला सुरुवात केली. मारुती राय म्हणतात जर का तुमचं रामावर एवढं प्रेम आहे, लक्ष्मणावर जर एवढं प्रेम असेल तुमचं, जर रामाची प्रीत असेल, जर लक्ष्मणाला पाहायची अपेक्षा असेल तर मला तुम्ही गमवू नका, मला लवकरात लवकर जाऊ द्या, अशा प्रकारची माझे मारुती राय राजऋषी भरताच्या समोर विनंती करू लागले.
तुझा माझे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन, विलंब होईल महाविघ्न, प्राण लक्ष्मण सोडिल श्रीराम जय राम जय जय राम.
पण जय राम आणि त्यावेळेस माझा मारुतीराय बोलू लागले. मारुतीराय म्हणतात राजऋषी भरताला मला जाऊ द्या लवकरात लवकर, का तर विलंब केल्या विलंबी होईल महाविघ्न, महाविघ्न होणार आहे, लक्ष्मणाचा प्राण जाणार आहे, लक्ष्मण गेल्यावर कोणी शिल्लक राहणार नाही, याच्यासाठी तुम्ही काय करा मला लवकरात लवकर आज्ञा द्या, अशा पद्धतीची मारुतीरायाची विनंती राजऋषी भरत ऐकू लागले. म्हणून आमची सेवा संपली, करविली तैशी केली करकर वाकडे कार्य देवजाने झालेली सेवा ग्रामदैवत मारुतीराय तुम्ही श्रोते संत सज्जन मायबाप समर्पित करू सेला पूर्ण. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव राजा रामचंद्र भगवान शत्रू मोतीराम महाराज की जय.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय.